हळू जा, हळू ये.
तो तुला बाहेर नेणार नाही. निघ. जेवण का नाही जेवलास?
तुला स्टिक दे मग जेवण.
जेवण का जेवला नाहीस ते सांग आधी मला.
स्टिक दे. अरे गोदडीवरती
तिकडं काय लाडागुडी पाहिजे नाही. जेवण जेवला का नाहीस?
जा जेव जा, जा जेव.
का जेवला नाही? मी झोपेतून उठले आता बघते जेवण तसंच आहे तसंच पडलंय. तुला बोललेलं ना जेव म्हणून?
जा जा जेव.
जेव सांगितलेलं का नव्हतं? काय नाटक आहे तुझे 8-8 10-10 दिवसाला? चल लवकर, चल चल चल, लय टिकले लावून नखरे दाखवू नकोस मला. हा चल.
जा जेव.
चल तुझ्या आतमध्ये रूम मध्ये या इकडे लवकर.
जा जा जेव जा.
इकडं येतो का? का घेऊ काठी?
जा.
ये चाल.
जा.
या मी या इटीक देते, इटीक देते, या. या.
टीक देते, जा.
या चल, टीक देते, ये खावाली.
मग जेव.
खावाली खावाली, हा खावाली समजते त्याला. हा ये खावाली देते, या या चला या. हे माझं त्याला जाऊ देतो, खाऊ आणायला चाललंय. या तर जेव जा. गुणाचं माझं लेकरू जेवण दे. झाकून ठेवलं ना बबुली तुझं जेवण मी? कोणी झाकून ठेवली मग? खा खा खा. हे बघ, मस्त मस्त आहे. तर मी स्टिक देते आता. हा जेवणार नाही ना, मग याला आता आयडिया करायला लागेल मला काहीतरी. जेवतोय पण वाटतं, जेवतोय जेवतोय, जाऊ दे जेवतोय. तरी एक स्टिक देते म्हणजे कसं त्याला चव लागेल ना. खा सगळं खा.
टायगर.
या या ये खावा. तिथंच खा आता. ते बघ आता बाहेर का गेला, ते बघ घेऊन पळाला. आता ते खाईल आणि मग चव लागल त्याला. ती स्टिक खा आणि जेवण सगळं संपूर्ण कंप्लीट कर. मी तोपर्यंत तोंड धुवून येते. तोंड धुवून आल्यावर मला दिसलं नाही पाहिजे अजिबात जेवण. बघू द्या काय करतोय ते. स्टिक खाल्ले हावऱ्यावाली. चहा बनवायचंय. सगळं भात संपव. चला चला फटाफटा फटाफटा खा, खावा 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 खावा. भरू तुला? हा ते स्टिक नंतर मिळणार, नंतर मिळणार. खा चल. ही बघ कलेजी पण आहे, ही बघ कलेजी पण आहे, ही बघ. ही नाही, ही नाही कलेजी, बीट आहे, बीट आहे बघ. हां खा. तुला भाज्या आवडतात ना, मग का नाटकं करतोस? खाली टाकू नकोस.
असं नाही करायचं बाबू, जेवण वेळच्या वेळी कंप्लीट करायचं. त्याला रोज ना असं हे बीट भरवायला लागतं आणि मग नंतर तो बाकीचं जेवण सगळं खातो. आज काय झालेलं, सुमित खाली त्याला घेऊन गेला दुपारी ना, आणि मग मी त्याचं जेवण बनवून ठेवलं तसंच. खा खा, हे बघा असं भरवायला लागतं 2-3 घास, मग तो खातो. आता खाईल. खा, लई नखरं आहेत त्याच्या अंगात. टायगर, ए टायगर, ए ए इकडे केस काढायची, केस केस काढायची, लवकर ये चल. ए पोरा इकडून या. छकला, हे बघ, हे बघ, लवकर हे बघ, हे बघ, हे बघ, केस काढायची. तर तू कसा बघतोय वाकून. या या, चला या. आला माझे बुद्दुड. केस काढायची तिथं थांब, थांब इथं, हा थांब, जाऊ नकोस. फणीचा वास घेतोय शाना. ए येडे निघ तिकडं. नो हा, येड्याला नको मारू रे, येडी बोलले हो, येड्याला का मारायचा तोस? चल ये इकडं, इकडे ये लवकर. मग केस काढणार नाही तर मग रात्रभर बस खाजवत. हा लवकर ये, लवकर चल, चल इकडे, इकडे ये. थांब थांब इथंच, इथं ये मधोमध. हा थांब, केस थांब, आता लगेच लागला खाजवायला. सायकल चालवू नकोस, इकडे दे पाय तो. लेग पीस आहे ना तुझं, लेग पीसच होतं बरोबर काढ. इकडे ये, टायगर लेग पीस. केस बघा टायगरची, टायगरची केस बोलता ना निघत नाहीत का, निघतात. ही बघा बरेच निघतात. इकडे ये, इथे ये जरा, इकडे जवळ. बॅक साईड, बॅक साईड कर दाखवतो दाखवली. थांब थांब, एका जागी उभा राहा तर शेपूट खेचीला मी जोरात. अरे
कोण आलंय?
कोण रस्त्याने चाललं रे चाललं, माणसांना सुद्धा जाऊ देत नाही एवढा अपोरगा. रात्रीचं यांना काय होतं काय समजत नाही, नुसती शिकार करतात. केसा विंचरायला ये, नाही तर मी विचारणार नाही तर मग असंच ठेवेल बघ लवकर. या येतोय का? मी चालली घरात, जाऊ दे जा. टायगर मी गेली तर येणार नाही परत. ए पोरा याच्या आता रे थांबा, मी ये लवकर इकडे ये, ये इकडं, ये लवकर.
चल ये, ये लवकर. टकून.
येडीच्या नादी लागू नको तर फटकाच दिला का ना. सांगितलं ते येडा येडीच्या नादी लागू नको, दोघांना नेऊन सोडणार आहे तिकडे. थांब जरा, तुझ्या ना मला वैताग आणलाय त्या दोन कुत्र्यांनी पार. दाढी करायची काय करायची काही कळतं का नाही? किती दाढी वाढले, किती दाढी वाढले ही. हा श्रावण संपला नाही तुझा अजून? नाही संपला का? बोकडावानी फिरतोय नुसती एवढी दाढी घेऊन.
वर बघ, वर बघ.
घालून जरा पोटाला.
लहान पोरांसारखा नुसता हुंदडत बसतो. रात्र झाली रे झाली की त्याच्या नुसत्या अंगात सैतानच संचारतोय, साऱ्या घरभर केस पाडतोय. इथं उभा बघ गेला परत. जाऊ दे, मी जाते गावाला. ऐकत नाही ना, जाते गावाला. त्या बॅग इकडं, चला त्या बॅग राहा तिथंच. ईड त्या दोघांमध्येच राहा. गेला परत कुठं निघून काय माहिती. टायगर लवकर ये. ए इकडे ये लवकर. ए ए ए इकडे या काळ्या, इकडे लवकर. केस नाही विंचरायची, नाही विंचरायची. मग ये लवकर. हा ये इकडे, चल या. आता खेळायच्या मूडमध्ये आहेस ना? हा खेळायचंय तुला, खेळायचंय. केस नाही काढायची. ए ए बोल की म्हाताऱ्या, केस नाही काढायची. मग निघ निघ, जा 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 जा. हा जा, जाऊ दे, जाऊ दे मित्रांनो. तो आता खेळायच्या मूडमध्ये. मी त्याची केस आता थोडीशीच काढली, ही बघा थोडीशीच काढली. बेबी हेअर जास्त आहेत, लॉंग हेअर कमी आहेत, पण तरी बऱ्याचपैकी आता फरक पडलाय थोडासा आहे ना टायगरच्या केसांमध्ये. पण जातातच की किती काही करा, काही औषधं लावा, काही करा, जायची तेवढी केस जातात. चला हे बघ बाळा, No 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 no, आवाज करायचा नाही, बाहेर जायचं नाही, घरात कामं पडली, मी नेणार नाही तुला मैदानात. तुला जायचं आहे तू एकटा जाऊ शकतो. तुला समजलं सांगितलेलं मैदानात नाही जायचं, समजत नाही सांगितलं एकदा? हा मला बोलतोय घेऊन चल म्हणून हा मैदानामध्ये आता, आणि मला घरात काम आहेत, मी काय जाणार नाही आज, मी ह्याला घेऊन जाणार नाही. हा आला माझ्या मागं परत. हे बघा, हे बघा आला, हे बघा किती दादागिरी, दादागिरी किती आहे बघा. हा आता तुला माहिती येईल मी. नको रे बाबा, मला टाइम नाही रे तुम टायगर. बघा मला आज गप्पा गप्पा बसणार तर मी डोक्यातच घालून कॅमेरा. बस इथं एवढं काम पडलंय, ही रजाई धुवायची मला, कपडे सुकत घातलेले आहेत, आज खूप काम आहे. हा किचन पूर्ण साफ करून घ्यायचा आहे. 8-10 दिवस होऊन गेलेत किचनला, साफसफाई काही केली नाही. उद्या दसरा आहे हां, आणि त्यामध्ये एवढी कामं आवरायचीत मला. आत्ता वाजले आहेत 10:45 आणि या 10:45मध्ये जर मी ह्याला घेऊन गेली तर 15-20 मिनटं माझी खाली जाणार मैदानात. तेवढ्या वेळात माझं हे किचन साफ होईल बाळा, समजलंस ना?
बघा दादागिरी. मी तुला खाऊ. हे बघ, तू गुड बॉय आहेस ना? हां, मग खाली बस. गुड बॉय, खाली बस. ऐकतो ना माझं सोने आहेस ना तू? तू माझं सोनं आहे ना, आहे ना माझ्या बाबुली? मग मी तुला खावा देते ना, स्टिक देते, पेटिगली देते आणि ते बिस्किट आणले ते पण देते. हां, चालेल? बोल बोल. बघ मग ते खा, ते खा. ऐक जरा, मी तुला काय सांगते ते नीट ऐक. बघ, तुझाच फायदा आहे याच्यामध्ये. मी तुला ते खायला देते, तू खा आणि इथं बस. मी मस्त आता इथं गाणी लावते आणि बघ, हे सगळं किचन साफ करून घेते. आपल्या इथं उद्या दसरा आहे की नाही? आहे की नाही? मग विजयादशमी आहे ना उद्या. मग आपल्याला घर साफ नको करायला? असंच ठेवायचं घाण? असंच ठेवायचं का? नाही ना, नाही ना. मग तू गुड बॉय आहेस ना? तू मम्माच बॉय आहे ना? मग तू माझं सगळं ऐकतो ना? मग सांगते तुला. बघ, तू एकच माझा पोरगा चांगला आहेस की नाही? तू सगळं माझं ऐकतोस, बाकीचे सगळे येडे आहेत. हां, तू माझं शहाणा बाळ आहे ना? मग चला खावा खायला ये. हां, या. खाऊ देऊ ना तुला? खावा देते, ये. देऊ ना इथं खाऊ दे ना. हां, मग पेटिगली खावायची. या, पेटिगली देऊ? हां, ते बघ, पेडिग्री देते बघ. हां, गुणाचं ग लेकरू माझं. बघा, लगेच ऐकलंय ना. असं त्याला समजावून सांगितलं ना की त्याला लगेच कळतंय ना बाबुली. मग तुझी भांडी कुठे आहे? त्या भांडीमध्ये देते. काय देऊ? हे देऊ का बिट्टीक देऊ? बिट्टीक देऊ? पेटिगली नको? हां, पेटिगली नको, आपण बिट्टी खावाली. थांब, डोक्याला लागल इथं, इथं डोक्याला लागल ग. हां, थांब. चल बेडवरती, चल बेडवरती. हां. बेडवर चल खायला. बघ, आता मी तुला खायला देणार, मग तुझाच फायदा आहे ना. बाहेर फिरायला नेणून काय फायदा आहे का? मग नंतर तुम्ही उठला ना की मी त्याला सांगेल ना. सांगा. नाश्ता आहे ना माझ्या बाबलीचा, खावा खा. गुणाचं ग सोनू माझं, लेकरू ग माझं, लय गुणाचं आहे ते. खा. मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने टायगरला सगळं समजावून सांगितलं ना की तो व्यवस्थित समजतो बरं का. आणि तुम्ही बोलाल आता ताई न्यायचं होतं जरा उशीर, पण बरंच काम आहे, 2-3 तास तरी कामात जातील माझे. आणि मग खाली गेल्याच्या नंतर वेळ पण जातो. शिवाय हा त्या इतर डॉगींना मारतो, तर मला त्याला ना न न्यायचं नाही आहे, तर मी त्या डॉगींना मला जेवण द्यायचं आहे. बरेच दिवस झाले, काही झालं आहे त्यांना काही खायला दिलेलं नाही आहे मी.
त्यासाठी पण मला जायचं आहे तिथे खाली, पण आज वेळ नाही आहे. उद्या बघू, मिळाला तर वेळ उद्या जाईल. पण टायगरला सोबत नाही घेऊन जाता येणार, कारण टायगरला नेलं तर मग ते बाकीचे कोण खायला येणार नाही. तर असू द्या, बघूया उद्या वेळ मिळाला तर उद्या नक्की जाईल. आणि त्यांची बिर्याणीची पार्टी पण आहे, त्यांची बिर्याणी पण बनवायची, पण पाऊसच उघडत नाही, त्यामुळे चूल वगैरे पेटवायला मला जमत नाही. लाकडं पण भिजलेली आहेत सगळी. असं असू द्या, चला बघू, वेळात वेळ लवकरच येईल आपला आणि आपण लवकरच त्यांच्यासाठी सुद्धा पार्टी करूया. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास video like, share, hype and सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.